आता आपण आहोत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कासू या ठिकाणी. कासू या ठिकाणी जो ब्रिज बनवला गेलाय त्या ब्रिजची दशा आपण पाहताय. आतमध्ये कसा पण पाणी वगैरे साचलेलं आहे ते पण सांगतोय, पण ब्रिजची लांबी आणि रुंदीवरती आपण काम करूयात आणि हाईट वरती. ही साधारणतः ब्रिजची जर लांबी जर पाहिलं, हा मेजरिंग डिव्हाइस आहे आपल्याकडे, तर याच्यामध्ये जेव्हा आपण मेजर करतोय तर ह्या ब्रिजची जी लांबी आहे ही साधारणतः 6 मीटर आहे, ठीक आहे, 6.2 मीटर. आणि याची जी हाईट आहे, जी हाईट ठेवलेली आहे ही इथून घेतली जर आपण कॅल्क्युलेट केली तर 3.2 मीटर वरती समथिंग पॉइंट्स आहेत, ठीक आहे. तर या अशा पद्धतीचा हा अंडरपास बनवलेला आहे. याच्यामधून जेव्हा गाड्या येतात त्या वरती लागतायत, त्यांचे छप्पर हे वरती लागतायत, एखादी बस देखील जाऊ शकत नाही. त्याचसोबत हे जे रस्ते पाहताय आपण सर्व्हिस रोड, तो देखील किती उंचावरती झालेला आहे बघा. म्हणजे भविष्यात ह्या अंडरपासचा आमच्या नागरिकांना, इथल्या स्थानिक नागरिकांना याचा उपयोग होईल का? जो ब्रिज बनवलाय या ब्रिजमध्ये आज दिनांक 10 जुलै 2024 चालू आहे. ब्रिजची कंडिशन बघा, ब्रिजच्या मधून हा पाणी लीक होतोय आणि तो पाणी राहून तिथे स्टक होतोय आणि या पाण्यामधून, साचलेल्या पाण्यामधून काय दुर्गंधी होते ते आपल्याला माहितीच आहे, किती प्रकारचे रोग राई पसरते हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि लोकांना, शेतकऱ्यांना याच पाण्यातून हा आपल्याला प्रवास किंवा हा साईडला जो पोल लागलेला आहे तिथून प्रवास करावा लागतोय. तर याच्यावरती संबंधित डिपार्टमेंट लवकरात लवकर लक्ष देईल का? आणि दुसरी बाब म्हणजे की हे जेव्हा रस्ते बनवतात, बनवताना एखादा आपण बोलू घर बांधताना मालक गौंड्याला सांगतो की बाबा मला असा असा रस्ता पाहिजे, असा असा घर बांध, हे आपण मालक सांगतो. आणि त्या टाइमला जेव्हा आपले इथे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा ग्रामस्थ असतील यांनी देखील याचा पुढाकार घेतला पाहिजे होता की आम्हाला रोड हा किती, म्हणजे ह्याची जी हाईट आहे ही किती पाहिजे हे जर सांगितले असती तर आज भविष्यात येत्या काळामध्ये ही वेळ आली नसती. आणि एखादा प्रोजेक्ट जरी आला तर त्याचा भविष्यातला विचार करता करता त्या पद्धतीने त्याचा कामगिरी केली जाते, पण इथे ही कोणत्याही प्रकारचा कामगिरी अशा प्रकार चांगल्या पद्धतीने केलेली नाहीये आणि याचा त्रास हा सर्वांना होतोय. तर कृपया NHAIच्या अधिकाऱ्यांना तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी असतील तर सर्वांना विनंती आहे याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.